भारताच्या कारवाईनंतर पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी आज राष्ट्रीय सुरक्षा समितीची एक बैठक आयोजित केली आहे. या बैठकीनंतर पाकिस्तानही कठोर प्रतिक्रिया देईल असे सांगण्यात आले. पाकिस्तानने नौदलालाही अलर्ट मोडवर ठेवले आहे. पाकिस्तानला अशी भीती वाटत आहे की भारत एखाद्या कारवाईत नौदलाचा वापर करू शकतो. त्यामुळेच पाकिस्तान सरकारने दोन दिवसांची फायरिंग वॉर्निंग जारी केली आहे. दरम्यान आज पाकिस्तान रात्रभर दहशतीत आहे, कारण त्याने अठरा लढाऊ विमाने एलओसीवर ठेवली आहेत. पहलगाम येथे दहशतवाद्यांकडून झालेल्या भीषण हत्याकांडानंतर आता केंद्र सरकारने कडक पावले उचलली आहेत. या धर्तीवर भारताने पाकिस्तानची कोंडी करण्याची तयारी सुरू केली आहे, तर दुसरीकडे वायुसेनेने आक्रमण नावाने युद्धाभ्यास सुरू केला आहे. पहलगाम येथे दहशतवाद्यांनी भारतीय हद्दीत घुसखोरी करत सव्वीस भारतीय नागरिकांचे जीव घेतले. अत्यंत अमानुषपणे केलेल्या या कृत्याची जगात निंदा होत आहे. अशातच भारताने पाकिस्तानसोबतचा सिंधू जलकरार स्थगित केला आहे आणि त्यासोबतच विजावर असलेल्या पाकिस्तानी नागरिकांना त्यांच्या देशात अठ्ठेचाळीस तासात परत जाण्याचे निर्देश दिले आहेत. भारताने उचललेल्या कडक पावलांमुळे पाकिस्तानचा तिळपापड झाला आहे.